नमस्कार मंडळी, Ek Chamcha Swad चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. चला मग मंडळी, आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर आजची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल अशी रेसिपी आहे. सगळ्यात अगोदर एका मिक्सरच्या भांडीमध्ये 2 वाटी असं बारीक रवा घ्यायचं, अर्धी वाटी असं मैदा घ्यायचा आणि अर्धी वाटी असं तांदळाचं पीठ घ्यायचं आणि हे एकदम स्मूथ असं बारीकसं फिरवून घ्यायचं. एक साधारण 1 मिनटं असं लगातार फिरवून घ्यायचं मिक्सरमधनं. यानंतर इथं मी मोठ्या आकाराचा एक बटाटा घेतला किंवा तुम्ही साधारण 2 मीडियम साईजचे बटाटे घ्यायचे, त्यावरचं साल काढायचं आणि बारीक कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांडीमध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये आहे ना 2 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालायचं आणि 2 ते 3 हिरवी मिरची घालायची आणि जाडसर मिक्सरमधनं फिरून घ्यायचं. खूप जास्त बारीक फिरवायचं नाही आहे, सगळ्यात अगोदर ह्याला जाडसर फिरून घ्यायचं. जाडसर फिरून घेतल्यानंतर आता यामध्ये मी आंबट असं दही अर्धी वाटी वापरलेले किंवा सप्पक दही असेल तर 1 वाटी असं दही घालायचं आणि एकदम स्मूथ असं बारीकसर फिरवून घ्यायचं मिक्सरमधनं. जितकं बारीक वाटता येईल तितकं बारीक असं वाटून घ्यायचं. तर हे वाटून घेतल्यानंतर आता हे मी दुसऱ्या भांडीमध्ये काढणार आहे. ह्याला अजिबात पाणी वापरलेलं नव्हतं ह्या अगोदर. आता इथं अर्धी वाटी असं पाणी घालून मिक्सरच्या भांडीमध्ये पाणी घालून हे सुद्धा पाणी यामध्ये घालायचं, आणखी थोडी अर्धी वाटी पाणी घालायचं दुसरं याच बॅटरमध्ये. आता हे बटाट्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आहे ना जे आपण रवा आणि तांदळाचं पीठ मैदा मिक्सरमधनं काढून घेतलेलं होतं ते एका भांडीमध्ये काढून घ्यायचं. एकदम बारीक व्हायला पाहिजे हे पीठ. हे भांडीमध्ये काढून घेतल्यानंतर जे कच्चा बटाटा मिक्सरमधनं काढून घेतलेला एक बॅटर बनवून घेतलं होतं ना ते ह्यामध्ये थोडं थोडं करत ॲड करत थोडं थोडं फेटत घालायचं. यामध्ये अजिबात गाठी व्हायला नाही पाहिजे. एकदम छानसं ह्याला फिरवून घ्यायचं. एका हाताने घालायचं आणि एका हाताने मिक्स करत घालायचं. आणखी ह्याच्यामध्ये पाणी लागू शकतं, तुम्ही आणखी ॲड करू शकता ह्याच्यामध्ये पाणी. एकदम छानसं फिरून घ्यायचं, एक साधारण 5 मिनिटं असं फेटून घ्यायचं. आणखी पाणी लागू शकतो यामध्ये, आणखी पाणी ॲड करायचं.
जसं आपण डोशासाठी बॅटर करतो त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. खूप जास्त पातळही नको, खूप जास्त घट्टसर बी नको. जसं डोसाचं नॉर्मल बॅटर असतो त्याचप्रमाणे करून घ्यायचं. तुम्हाला जर हे सकाळी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी एकदम एक नंबर असं रेसिपी आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं सोडा ॲड केलं आहे, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल सोडा, आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. सकाळच्या घाई गडबडीत रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर आजची रेसिपी ट्राय करून बघा, नक्कीच मुलांना बी आवडेल, मोठ्यांना बी आवडेल. असं वेगळं काहीतरी चव जिभेला लागेल. आणि संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा नक्की एकदम छानसं पूर्वी कोणतीही तयारी न करता पटकन 10 ते 15 मिनिटांमध्ये हे बॅटर वगैरे करणं रेडी होईल. एकदम छानपैकी पटकन होणारा रेसिपी आहे. आता ह्याला 10 मिनिटं असं रेस्ट करू द्यायचं पिठाला. 10 मिनिटं म्हणजे यामध्येच थोडंसं चटणी करून घ्यायचं तोपर्यंत, किंवा लगेच्या लगे केलं तरी चालेल. चटणीसाठी इथे मी थोडंसं भाजलेले शेंगदाणे आणि फुटाणे, थोडीशी कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, थोडेसे जिरे घातले आणि 1 चमचा असं दही घातलेलं आहे. ह्या दह्यामुळे ह्या चटणीला खूप छान टेस्ट लागतं. तुम्ही जास्तीचं दहीसुद्धा वापरू शकता. इथं खूप आंबट असल्यामुळे मी एकच चमचा वापरले आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि एकदम स्मूथ असं जास्त वेळ फिरून घ्यायचं मिक्सरमधनं. फिरून घेतल्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे पाणी ॲड करू शकता, पातळ घट्ट करू शकता. यानंतर इथे मी दुसऱ्या भांडीमध्ये चटणी काढून घेतलेलं आहे आणि तेल तापून घेतले. त्या तेलामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घातले. एकदम तडतडत फोडणी दिले, एकदम त्या चटणीवरती घातलेला आहे. चटणी रेडी झालेला आहे. आता मग डोसा करायला घेऊयात. डोस्याचा बॅटर एकदम फुललं गेलंय, रवा एकदम छानपैकी पाणी मुरलंय यामध्ये. आणखी थोडं पाणी ॲड करायचं आणि ह्याला पाणी ॲड केल्यानंतर हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. नॉर्मल डोस्यासाठी जसं असतो त्याच प्रमाणात मिक्स करून घ्यायचं. जसं थोडं थोडंसं पाणी घालत मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे छोटं मोठं डोसा तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या सोयीनुसार डोसा बारीक मोठं करून घेऊ शकता. एकदम इझिली स्प्रेड होतं हा डोसा आणि चवीला तर एक नंबर असं लागतो. यामध्ये बटाटा असल्यामुळं चव जरा वेगळी लागते. मुलांना पण आवडेल अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा आजची रेसिपी.
एक नंबर. जर तुम्ही हा तवावर डोसाचा बॅटर घातल्यानंतर एकदम बारीक करून ठेवायचं. तुम्हाला जर कडक हवा असेल तर बारीक करून ठेवायचं एकदा, नाहीतर मऊ हवा असेल तर थोडं मीडियम हीटवर ठेवायचं. एकदम छानपैकी सगळीकडनं बाजूनं छानसं भाजलं गेलं आहे आणि कलर बघा किती छानसा आलेला आहे डोस्याला. अशाच प्रमाणे सगळे डोसे घालून घ्यायचं. आणखीन एक डोसा घालून दाखवते तुम्हाला. अशाच प्रमाणे एकदम छानसं पळीच्या साहाय्याने ह्याच्यामध्ये डोसा घालून घ्यायचं तव्यावरती. एकदम छानसं फिरवून घ्यायचं आणि साईडला थोडं एक चमचा असं तेल सोडायचं आणि सगळीकडनं वाफलं गेल्यानंतर डोसा एक नंबर असं वरती येतो आणि बघू शकता तुम्ही एक नंबर असं कलर आलेला आहे. एकदम छानसं रेडी झालेला आहे. आजची रेसिपी डोस्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून नक्की कळवा मला. बघा तुम्ही एकदम जाळीदार असं झालेलं आहे, मऊ लुसलुसीत असं झालेलं आहे, एक चवीला तर एक नंबर असं झालेलं आहे. बघा तुम्ही फोल्ड करून घेऊन दाखवते तुम्हाला, एक नंबर झालेला आहे, मऊसूत लुसलुसीत असं. मला तर असं वाटतं रात्रीच्या जेवणाला जर भाजी पोळी बनवायची कंटाळा आला असेल तर आजची रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.